याबाबत अधिक माहिती अशी की, काही दिवसांपूर्वी पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण हद्दीमध्ये अज्ञात आरोपीच्या टोळीनं एटीएम मशीन गॅस कटरने तोडून त्यामध्ये रोख रक्कम चोरल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण येथे अज्ञात आरोपीच्या टोळीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे निर्देश देऊन पथके गठीत केले होते. त्या अनुषंगाने मंगेश चव्हाण अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचं पथक तयार करून त्यांना सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना करण्यात आलं. सदर पथकाने मिळवलेल्या गोपनीय माहितीचं वरिष्ठांचे मार्गदर्शनात सखोल तांत्रिक विश्लेषण करून मिळालेल्या माहितीवरून एटीएम मशीन कट करून त्यामध्ये रोख रक्कम चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला 10 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास लातूर ते औसा जाणाऱ्या रोडवरील एका खडी केंद्राजवळ चार संशयित आरोपींना वाहनासह ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या आणि त्यांच्या कारची झडती घेतली असता त्यांच्याकडे गॅस टाकी, ऑक्सिजन सिलेंडर, गॅस कटर, तेलंगणा राज्याचे दोन बनावट नंबर प्लेट तसेच एक लाकडी मूठ असलेला खंजीर आणि रोख 1 लाख रुपये मिळून आले. अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचं नाव आस मोहम्मद फजरुद्दीन, वय 40, राहणार नंगली पठाण, तालुका किशनगडबास, जिल्हा अलवर, राजस्थान. मुस्तकीम आमीन, वय 26 वर्ष, राहणार भीमा, तालुका फिरोजपूर, जिल्हा लोह, हरियाणा. हमीद हबीब खान, वय 25 वर्ष, राहणार परवाखेडा, तालुका हुजूर, जिल्हा भोपाळ, मध्य प्रदेश. लिखिमन हुरू गुज्जर, वय 27, राहणार बाजोट, तालुका किशनगडबास, जिल्हा अलवर, राजस्थान असं सांगून तालुका भरतपूर, राजस्थान येथे राहणारा त्यांच्या टोळी प्रमुखाच्या सांगण्यावरून उदगीर येथील एटीएम मशीन गॅस मशीनने कट करून त्यामध्ये रोख रक्कम 1 लाख रुपये चोरी केल्याचं कबूल केलं. सदरची चोरी केलेली रक्कम 1 लाख रुपये, gas cylinder, oxygen cylinder, gas cutter, खंजीर तसेच गुन्ह्यात वापरलेली कार असा एकूण 12,24,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून नमूद आंतरराज्यीय टोळीकडून लातूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून त्याप्रमाणे पोलीस ठाणे उदगीर ग्रामीणचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार पुढील तपास करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.